हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. चालली माझी साफसफाई आता, ह्याची ह्याची साफसफाई चालली दसऱ्याची. तर गोदड्या वगैरे धुवून झाल्यात माझ्या, पाऊस येतोय त्याच्यामुळे एक एक दोन दोन धुवून टाकल्या बाबा फायनली. फक्त आता दोन राहिले ब्लँकेट, तर ते खूप मोठ्या असतात आणि वाळायला पण खूप दिवस लागतील, त्याच्यामुळं त्याला ठेवलं आहे. म्हटलं कडक ऊन पडलं की मी ते धुवून टाकन, पण आता ऊन तर काय नाही, आज पडलं आहे थोडंसं, त्याच्यामुळे ते बाकीच्या ज्या राहिल्या होत्या त्या धुतल्या, ब्लँकेट राहिलेत आता. तर पाऊस आहे पाऊस आहे सकाळी म्हणता म्हणता मग ते धुतल्याच नाहीत, पण ऊन जेव्हा पडलं ना तेव्हा मग मी ड्रमातलं पाणी ठेवलेलं, तर त्याच्यातून धुतली ती गोधडी. तर आता फक्त दोन ब्लँकेट राहिल्यात, आता ते धुता येतील, बघू आता कधी धुवून ते. पण आता हे चाललंय माझं, साफसफाई घरातली करते आणि भांडी घासायचे ते राहिलेत, मग माझं झालं. <laughs> एक लई ही असतंय ना दसऱ्याचं साफसफाई वगैरे, तरी वरच्यावर मी करत असते, भांडे वगैरे नाही घासत फक्त. तर चला आता आवरून घेते सगळं.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज आहे संडे आणि संडेला आमच्या इथं आठ वाजता पाणी सुटतं. तर इतके दिवस फक्त एक एक तास पाणी असायचं, त्याच्यामुळे मला काही करता नाही आलं. पण आज सांगितले अकरा वाजेपर्यंत पाणी, तर मग आज सगळे भांडे वगैरे काढते मी वरचे आणि गोधडे वगैरे काही धुवून झाले, फक्त दोन ब्लँकेट राहिले. तर आता सगळे भांडे घासते. सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात केली ना भांडे वगैरे घासायला, एक दोन तासात होऊन जातील, मग नाश्ता वगैरे करायचा. तर चला आता उठल्या उठल्या पहिल्यांदा भांडे घासायचं काम करणार आहे. सगळं काढून घेते. काल घर वगैरे सगळं झटकून घेतलं, आज भांडे काढते. चला.
तर संडेच्या दिवशी सकाळ सकाळ उठल्या उठल्या मी भांड्यांचा राडा काढलेला आहे, कारण ना संडेच्या दिवशी उशिरा पण पाणी सुटतं आणि थोडा वेळ होतं. आणि आठ दिवसापासून असं होतं आहे की पाणी फक्त अर्धा तास एक तास असं राहतं आहे, त्याच्यामुळं मला जेवढ्या गोधड्या धुवायच्यात ना, माझे फक्त एक दोन दोनच गोधड्या धुवून होतात. आणि पाऊस पण आहे भरपूर, त्याच्यामुळं मला ना एवढे दिवस लागले, नाही तर एवढे दिवस लागलेच नसते. रात्री पण पाणी कमी वेळ होतं आणि आज सांगितलं की म्हणजे उद्याच घट बसणार, त्याच्यामुळं मग सांगितलं की पाणी असणार आहे आज, तर त्याच्यामुळं मी सुटकेचा निश्वास सोडला. म्हटलं अरे बाबा बरं झालं. आणि मोकळं पाणी जर असेल ना तर मग भांडे वगैरे घासायला, काम वगैरे आवरायला मज्जा येते मला. तर त्याच्यामुळे जेव्हा भा पाणी असेल तेव्हाच मी ठरवलं होतं की भांडे वगैरे घासेल मी, नाहीतर ड्रमातलं पाणी परत आणायला जा, हे करा ते करा, मला अजिबात तसं आवडत. तर त्याच्यामुळं बरं झालं आता पाणी सुटले, तर आता भांडे घासून घेते.
भांडे सगळे भांडे काढून झाले. दिसतानाच किती दिसतात भांडे, बसून काय नाही वाटत घासायला, पण उभं राहून घासायचं म्हणलं हात जायला लागला.
तरी एवढी नाहीत भांडे जास्त, थोडीशीच आहेत. सामान काढून ठेवलं.
तर भांडे घासायला सुरुवात केलेली आहे मी आणि उभा राहून राहून म्हणजे अगोदरच भांडे वगैरे घासायला सुरुवात केली होती. उभा राहून राहून मला ना खूप कंटाळा येतो. गेल्या वेळेस मम्मीकडे भांडे घासलेले तर बसून होतं सगळं, तर त्याच्यामुळं काय नव्हतं वाटत सगळे भांडे बसले बसले घासायला. इथं एवढे भांडे सगळे उभा राहून घासायचे म्हणल्यावर जीवावर येतो, पण आता काय करणार, हे सण वगैरे असलं तर मग असं काही करावंच लागतं. एकीला दोघी असल्यावर मग ते पटपट भांडे घासून पण होतात, कधी होतात ते कळतसुद्धा नाही. आम्ही एकत्र होतो तेव्हा एकीला दोघी करायचो आम्ही, तर एकीने घासा एकीने धुवा असं करायचो, पण आता नाईलाज आहे, करावंच लागणार.
हे काय होते असं काय माहिती. भांडे घासायला घेतले, भांडे वगैरे काढले तर घासलेत थोडेसे, अर्धे धुवून झालेत आणि पाणीच गेलं. सकाळ सकाळ तरी सांगायला आला होता अकरा वाजेपर्यंत पाणी. आता किती वाजले माहिती का? साडेआठ वाजलेले, पावणे नऊ वाजले. ओ पाणी कमी आहे का जास्त आहे हो? होय.
भांडे घासता घासता अर्ध्यातूनच पाणी गेलं. मग मी काय केलं की वॉचमॅनकडे गेले तर त्याला विचारलं पाणी गेलं आहे का, तर म्हटलं नाही आहे पाणी. तर मग म्हटलं आमच्याकडे नाही येते. मग त्यांनी वरती जाऊन चेक केलं तर मग परत आलं. मग परत भांडे घासायला सुरुवात केली आणि आता मग अर्धी भांडी माझी घा घासून झालेली आहेत, अजून अर्धी माझी बाकी आहेत. पटापट पटापट करते. तुम्हाला जरी हे व्हिडिओमध्ये असं वाटत असले पटापट करते तरी पण अजिबात नाही, अजिबात नाही. <laughs> जेवढा वेळ लागायचा आहे तेवढा वेळ मला लागत होता भांडे घासायला. आणि उलटं त्यापेक्षा जास्त असं कालच्या गोधड्या वगैरे धुवून, म्हणजे दोन तीन दिवस गोधड्या वगैरे धुवून आजी एकदमच हात वगैरे दुखून आले होते. पण तरी पण आता हे एक म्हणजे दसऱ्याचा जो राडा असतो तो काढायला घरात दोन चार माणसं तर पाहिजेच. गावाकडं बरं असतं बाबा, गावाकडं माणसं पण करू लागतात आणि हे भांडे जे आहेत ते वाळायला पण बाहेर घालू शकतो आपण. पण शहराकडे कसं कसं असतं, इथंच घासायचे आणि इथंच धुवायचं आणि इथंच सगळं करायचं, त्याच्यामुळे लय हे होऊन जातं सगळं.
बरं झालंय पायावर नाही पडलं जोरात, नाही तर पायावर असं किती जड आहे. बरं झालं पायावर धप्पाक दिशी नाही पडलं, इथून पडलं आणि पाय जवळच, काय खरं नव्हतं, पाय बोट फुटला असतं माझं. एवढं अजून.
घासून झाली म्हणजे आता किती वाजलेत माहिती का? दहा वाजून गेलेत. चकाचक.
तर भांडे आता घासून झालेत माझे आणि आता जी मेन जी गोष्ट आहे ही भांडे लावायची जी ही असते तर ते घासणं, कारण हे ना छोटे छोटे त्याच्यामधून भांडे कसे मोठ्याने पटदिशी होतात घासून आणि हे छोटे छोटे त्या ह्याच्यातून काढायचं लय मला वैताग येतो हे काढायला, माहिती आहे का. पण तरी पण आता ते कसं ठेवावं तसं दरवेळेस मला घासावंच लागतंय ते. आणि आता ते घासायला लागलेली आहे. तर भरपूर भांडे होते तरी पण त्या ह्याच्यामध्ये पण जेवढे लागतात, जेवढे बाहेर आहेत भांडे तेवढे सगळे मान्यवरचे वगैरे भांडे रॅकवरचे सगळे काढलेले आहेत मी आता घासायला. घासून वगैरे झाले, डबे वगैरे सगळं भांडे घासून झाले. त्यानंतर आता हे रॅक वगैरे घासते. तर रॅकसाठी मी हे आणलं होतं, म्हणजे अगोदरच मी इन्स्टाला एक व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये आहे ते. आणि ते स्प्रे मारलं ना की सगळं भांडे एकदम व्यवस्थित निघतात छान आणि चकाचक होऊन जातात. तर आता बाथरूममध्येच मला हे रॅक घासायला लागतं, कारण इथं सगळं पाणी पाणी होईल, त्याच्यामुळं बाथरूममध्येच रॅक घासते. तर रॅक वगैरे घासून झालं, तिथंच मला एक तास तरी गेला ते रॅक वगैरे घासायला व्यवस्थित करायला. आणि त्याच्यानंतर इथं मी डायरेक्टच फरशी धुवायला घेतली, कारण जिथं बघावं तिथं घाण कचरा घाण कचरा, त्याच्यामुळं म्हटलं की पाणीच टाकून घ्यावं.
साबणाचं साबणाच्या पाण्यात जर पडले मी घसरले. आणि
सकाळ सकाळी कारनामा झाला, म्हणजे भांडे वगैरे घासले होते आणि बाथरूममधून येऊन जाऊन येऊन जाऊन ते वल्ले आणि सगळीकडं पाणी वगैरे सांडलेलं, वल्ले आणि साबणाचं पाणी सगळीकडे पडत होतं. त्याच्यामुळे ना मी बाथरूम म्हणजे मी तिकडून येता येता धाप दिशी पडले का नाही, हातात माझ्या बादली होती, कशी पडले काय पडले कळलंच नाही एक मिनटासाठी मला कशी पडले ते. लय म्हणजे लय जोरात पडले, लय जोरात. बरं झालं हंडा नाही तर काहीतरी नव्हतं, नाही तर लय जोरात लागलं असतं मला. तर तरी पण कोणच नव्हतं घरात, तरी पण कशी तरी उठले आपली आपली एकटीच. आणि त्यानंतर परत सुरुवात केली भांडे वगैरे म्हणजे फरचे वगैरे हे करायला. तर किचनमध्ये नाही म्हणता म्हणता भरपूर असा कचरा निघाला. तर ह्यामध्ये ह्या छोट्याशा रॅकमध्ये कांदा बटाट्याचा रॅक आहे, तर त्याच्यामध्ये पिशव्या भरून ठेवलेल्या, कारण इकडं मुंबईला कसं ओला कचरा वाळला कचरा वेगवेगळ्या पिशव्यामध्ये थैल्यामध्ये भरावा लागतो. तर जेव्हा भाजीला काय आणतो काय असेल तर त्याच्यात थैल्या कॅरी बॅग वगैरे मी ह्याच्यामध्ये टाकून ठेवते, कारण लागतात ते उपयोगाला पडतात. पण भरपूर झाल्या होत्या धान्याच्या किंवा दळणाच्या पिशव्या असतील त्या सगळ्या मी ह्यात खोचू खोचू ठेवल्या होत्या सगळ्या. त्या सगळ्या आता बाहेर काढल्या आणि म्हटलं एवढ्याचं काही हे नाही, म्हणजे आपणच घरात राडा करत असतो आणि परत एक दिवस असा ठरवून आपणच सगळा काढत असतो कधी कधी, तर असं होते. तर आता सगळं मी धुवून घेतलं एक प्रकारे घर आणि खरंच एकदम स्वच्छ निघालं सगळं, धु घर धुवून घेतलं.
आणि आता ही तर माझ्या आत्ताशी कामाला सुरुवात झालेली आहे. मला असं वाटलं की माझं काय थोड्या वेळातच काम होऊन जाईल, एक दोन तासात भांडे वगैरे घासून जाईल जाईल पण तुम्हाला शेवटी मी सांगेल की किती वेळ लागला मला भांडे घासायला. आता सध्या तरी मी भांडे घासून मला फक्त आता फरची मी हे चाललं आहे माझं, तेवढ्यात किती वाजले होते, साडे अकरा वाजून गेले होते. हे करता करता साडे अकरा वाजून. तर बाकीची साफसफाई पुढच्या ह्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते आणि पुढच्यामध्ये पण भरपूर काय काय झालं नक्की बघा.